जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तळोदा तालुका काँग्रेस पक्षाची आढावा बैठक माळी समाज मंगल कार्यालयात पार पडली. आढावा घेत कार्यकर्त्याशी चर्चा करण्यात आली. काँग्रेसच्या आढावा बैठक काँग्रेस जिल्हा मुख्य प्रभारी भाई नगराळे, काँग्रेस पक्षाचे निरीक्षक प्रकाश सोनवणे, माजी मंत्री ॲड. पद्माकर वळवी, राजेंद्रकुमार गावित, कार्याध्यक्ष दिलीप नाईक, माजी जि. प. उपाध्यक्ष सुहास नाईक, काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष नाथा पावरा, माजी प. स. सभापती लताबाई वळवी, माजी उपसभापती दीपक मोरे, योगिताताई वळवी, सुरेश इंद्रजीत, माजी प. स. सदस्य सोनी पाडवी, रोहिदास पाडवी, माजी जि. प. सदस्य नरहर ठाकरे, दिवाकर पवार, भगवान माळी, माजी प. स. सदस्य सुमनबाई वळवी, माजी प. स. सदस्य चंदन पवार, धमेंद्र वळवी, महेंद्र वळवी आदी उपस्थित होते. बैठकीची प्रस्तावना कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी केले. यावेळी पक्षाची मुख्य जिल्हा प्रभारी भाऊसाहेब नगराळे, प्रकाश सोनवणे, माजी मंत्री ॲड. पद्माकर वळवी, राजेंद्रकुमार गावित, सुहास नाईक यांनी मार्गदर्शन केले.
पक्ष तर म्हणजे स्वतंत्रपणे लढण्याचाच आमचा मानस आहे. पण एका दुसरं कुठेतरी जर मित्र पक्षांच्या बरोबर, मग ते उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल किंवा मग कम्युनिस्ट पक्ष असेल, तर त्याबाबतचा स्वतंत्रपणे विचार करता येईल. परंतु आम्ही स्वतंत्रपणे लढणार आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आम्ही संधी देणार असं आम्ही ठरवलेलं आहे. आणि म्हणून आपण निश्चिंत राहा की आपल्याला निश्चितपणे संधी मिळेल.
तुमच्या सर्वांच्या सहमतीने जेवढा जास्तीत जास्त आपण एकमताने उमेदवार देऊ शकू, गटामध्ये, गणामध्ये असेल, नगरपालिकेत असेल, तेवढं आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. कुठेतरी आपला उमेदवार केव्हा पडतो, मग सांगितलं मित्रांनी तसं की काँग्रेस पक्षामध्येच फूट पडली तर आपल्याला धोका पोहोचू शकतो आणि म्हणून आपसामध्ये आपण भानगड करू नका. जे बी असेल एकत्र सहमतीने उमेदवार देण्याचा प्रयत्न करा, चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न करा, जे लोकांना हवं आहे असे जर उमेदवार आपण देऊ शकलो, चांगला प्रचार झाला, काँग्रेस पक्षाची भूमिका, काँग्रेस पक्षाचा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. फक्त उमेदवारांनी हात जोडायचं असा विषय नाहीये. आपल्या छोट्या छोट्या मिटिंगला लोकांमध्ये जावं लागेल, काँग्रेसची विचारधारा सांगावं लागेल. इंदिराजींचं कार्य असेल, सोनिया गांधींचं कार्य असेल, काँग्रेस सरकारांचं कार्य असेल, जे लोकांसाठी केले लोकांमध्ये जावं लागेल. ज्या काँग्रेसने योजना दिल्या जसं इंदिरा आवास योजना असेल, संजय गांधी योजना असेल, गरिबांसाठी योजना दिल्या, गरिबांना उठावासाठी, गरिबांच्या प्रगतीसाठी काँग्रेसने ज्या योजना दिल्या, भाजप सरकार त्या योजना बंद करण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्या गोष्टी आपल्या लोकांना सांगावं लागेल. याच्यासाठी खूप काही कायदे तज्ञाची गरज नाही, वकिलाची गरज नाही. मित्रांनो, जे आपण जुनं बघितलेलं आहे, जुनं राजकारण, जुनी कामं, जुनं आपलं समाज व्यवस्था, इतकी राजकीय परिस्थिती, लोक कसे जगत होते हे सर्व लोकांना सांगावं लागणार आहे. भाजप सरकारची कारस्थान, भाजप कसं कसं लोकांवर अन्याय करते आपल्याला सांगावं लागेल. शेतकरी आज या महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे अतिवृष्टी झाली, जास्त पाऊस, कधी कधी दुष्काळामुळे पण अडचण शेतकरी देतो, आता जास्त पावसामुळे अडचणीत आला. आपला नंदुरबार जिल्हा सरकारने अतिवृष्टीमध्ये घ्यावा म्हणून लोकांनी मागणी केली, मोर्चे काढले. आदल्या दिवशी आपल्या महाराष्ट्र सरकारच्या यादीमध्ये नंदुरबार जिल्हा अतिवृष्टी दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर झाला. 24 तास नाही होत तोपर्यंत लगेच जिल्ह्यात वगळून टाकले. आठवत आहे? ह्या गोष्टी लोकांना सांगावं लागणार आहे. तर अतिवृष्टी झाल्यामुळे लोकांचे पीक पाणी नुकसान झालं, शेतीचं नुकसान झालं, त्यामुळे लोकांना पिकाचा पंचनामा होऊन नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होती, परंतु तो दुष्काळ अतिवृष्टी दुष्काळ जो जाहीर करायचा तो दुष्काळ जाहीर केला नाही, म्हणून शेतकऱ्यांना काही मिळू शकत नाही. आणि जे मिळतंय, इतकी वाईट परिस्थिती आहे की पूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये फक्त 53 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आले. 53 लाख, त्या 53 लाख पूर्ण जिल्ह्यामध्ये कसे पुरणार आहे? एकेकाला 500-1000 रुपये मिळतील. एकीकडे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव द्यायचा नाही, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काही पिकं पिकली तर केंद्र सरकार असेल, मोदी सरकार, राज्याचं सरकार असेल, एकत्र मिळून ते सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, शेती पिकाचं लगेच उत्पन्न आलं का त्याचा भाव पाडायचं काम करतात, मार्केट पाडायचं काम करतात. एवढं पाप हे सरकार करत आहे. हे कुठेतरी लोकांमध्ये आपल्याला जाऊन सांगावं लागेल. भाजपचं सरकार शेतकरी विरोधी आहे, भाजपचं सरकार आदिवासी विरोधी आहे, हे आपल्याला सांगावं लागेल. उद्योगपतींसाठी सरकार काम करते, उद्योगपतींना हजारो एकर जमीन देत आहे आणि आता जमीन कमी पडून राहिली.
तळोदा तालुका हा कायम काँग्रेस पक्षाच्या सोबत राहिलेला आहे. पूर्वी तळोदा मतदारसंघ असताना अक्कलकुवाबरोबर जॉईंट होता, त्यानंतर मतदारसंघ रचनेमध्ये शहादा तालुक्याबरोबर जॉईंट झाला. तर सुरुवातीपासून या ठिकाणी पंचायत समिती असेल नाही तर नगरपालिका या ठिकाणी काँग्रेसची सत्ता कायम राहिलेलीच आहे. मध्यंतरी थोडीशी इथे नगरपालिकेमध्ये बीजेपी वगैरे आली, परंतु मागच्या वेळेला सुद्धा आपण 50-50 वर होतो पंचायत समितीला आणि पंचायत समितीमध्ये 2.5 वर्ष बीजेपीचे आणि 2.5 वर्ष काँग्रेसचे सभापती अशा पद्धतीचा आपला समझोता झालेला होता. शहाद्यामध्ये आपला सभापती 2.5 वर्षाचा आपला होता, नंतर थोडंसं तिथे सत्तांतर झालं.
परंतु साहेब, ही जी पब्लिक आहे, ही जी लोक आहेत, हे कायम काँग्रेस पक्षाच्या सोबत राहिलेले आहे, काँग्रेस पक्षामध्ये काम करणारे अशा पद्धतीचे कार्यकर्ते साहेब. नंदुरबारचे जेव्हाही कार्यक्रम होतात, राहुल गांधीचे असू द्या, प्रियंका गांधीचे असू द्या, सर्वात जास्त गर्दी सर या परिसरामध्ये जाते सर. आतापर्यंत रेकॉर्डेड गर्दी सगळी आपल्या तळोदा तालुक्याची केलेली आहे सर. आणि जेव्हा जेव्हा नंदुरबारला कार्यक्रम होतो तेव्हा मोठी जबाबदारी आमच्याकडे येते. तर हे काँग्रेसचे निष्ठावान अशा पद्धतीची ही भूमी आणि हे कार्यकर्ते सर.
परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकदम स्पष्ट आहे. ती स्पष्ट भूमिका अशी आहे की आतापर्यंत तुम्ही नेत्यांसाठी राजकारण करत होता, आतापर्यंत तुम्ही खासदार निवडण्यासाठी मदत केली, मेहनत घेतली, तुम्ही विधानसभेमध्ये आपला उमेदवार निवडावा म्हणून तुम्ही मदत केली. म्हणजे आतापर्यंत आपण या सर्व नेत्यांसाठी मेहनत घेत होतो आणि रात्रंदिवस आपण राबत होतो. आता सर्व नेत्यांची भूमिका अशी आहे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे हर्षवर्धनजी सपकाळ साहेब आहेत ते असतील किंवा या महाराष्ट्रामधले सर्व नेते जे आहेत ते, आणि विशेषतः या नंदुरबार जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय ॲडव्होकेट के.सी. पाडवी साहेब, खासदार गोवाल पाडवी साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व नेते आमदार शिरीषकुमार नाईकांसह सर्वांना आता असं वाटतं आहे आणि सर्वांची ही भूमिका आहे की ज्या कार्यकर्त्याच्या भरोशावर काँग्रेस पक्ष वाढला, मजबूत झाला आणि ज्या पक्षाला ताकद या कार्यकर्त्याने दिली त्या कार्यकर्त्याला ताकद देण्याची ही संधी आपल्याला मिळालेली आहे आणि ही निवडणूक आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हे सर्व नेते अगदी प्रामाणिकपणे आणि विश्वासूपणे आपल्याबरोबर राहून काम करण्यासाठी आता तयारीला लागलेले आहेत.
बरोबर घेऊन जाणारी आहे, सर्वांना न्याय देणारी आहे आणि संविधानाचे रक्षण करून कायद्याच्या सुसंगत असं वर्तन करणारी हे आहे. काँग्रेस पक्षाने या भारत.